कदाचित ते लोक जर रस्त्यावर आले नाही आणि हा विचार केला नसता तर हा मोर्चा पण निघाला नसता. तुम्ही लक्षात घ्या का आम्ही सगळे अडचणीत असताना पुन्हा एकाला हे वाटू नये का आपण आता किमान आवाज तरी केला पाहिजे. झोडपा मारणं दूर, पण आवाज करण्याची पण भूमिका कोणी घेत नसल आणि एवढे नालायक जर आमचे नेते असेल तर मग पुढचं आम्ही पाहतो काय अर्थ समजावा याचा. मंचकावर सगळेच लोक आहे, एवढं सगळ्यांचं नाव घेतलं तर वेळ जाईल. खरं तर 10 लाख लोकसंख्या आहे आमच्या जळगावची. 10 लाख लोक आहे जळगावात. एवढी मेहनत घेऊन सुद्धा आपली आजही कमी उपस्थिती आहे भाऊ. पुढच्या वेळेला प्रत्येकानं अधिक 10-10 वळून आणले पाहिजे, नाही आले तर चाबूक मारून आणले पाहिजे. पण आणणं फार महत्वाचं आहे, कारण तुमचं अस्तित्व संपण्याची अवस्था निर्माण झालेली आहे. मी महाराष्ट्रभर फिरतोय. मी 15 दिवस अगोदर गोंदिया गेलो, भंडारा गेलो, यवतमाळला गेलोय, बुलढाणा गेलो. एका जिल्ह्यात एकही शेतकरी, मी नेहमी विचारतोय का कुणी नफ्यात आहे का रे, कुणाला मागच्या वर्षी नफा झाला का, त्याच्या अगोदर नफा झालाय का? उत्तर नाही येत. नफा नाही म्हणून कर्ज आहे, आणि कर्ज का वाढलं तर यांनी लुटलं म्हणून ते वाढलं. आम्ही माफी गिफी मागण्या एवढे नालायक नाहीये. हे नामर्दाच्या तोंडी मला नाव येते का हो? अरे 1.5 वर्ष, 1.25 वर्ष लढला, लहान गोष्ट आहे. आम्ही तर आत्ता पावसाचे थेंब आले तर पडणार इथून. ही मानसिकता बदलावं लागेल. माझ्या नातवाचं जीवन जर सुंदर आणि चांगल्या प्रकारचं आनंदी जात असेल आणि आमचा बेमानीचा नाही इमानदारीचा पैसा आम्हाला जर घ्यायचा असेल तर मित्र हो, डोक्यात थोडा तरी संताप येऊ द्या. अरे ते दूध तरी उतरू जातं रे, तुमच्यापेक्षा बैल बरा आहे तुमचा, किमान लात मारते तो. तुम्ही तर लातही मारत नाही, हातही मारत नाही. जिथं पेटायला पाहिजे तिथं पेटतही नाही. ही व्यवस्था आम्हाला बदलावं लागणार आहे. काही फरक नाही पडत. आणि आपण आव्हान दिलं पाहिजे का 15 ऑक्टोबर पर्यंत जास्तीत जास्त हे सगळे केळीच्या बाबतचे असेल, तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, हे खरेदी केंद्र सुरू करावं लागल. आत्ता देवा भाऊनं सांगितलं होतं का 20% बोनस देऊ म्हणून, जीएसटीचा परतावा देऊ म्हणून. जीएसटीचा परतावा दिला म्हणजे 6,000 रुपये भाव सोयाबीनला. आता बोंबलायला तयार नाही. सातबारा कोरा कोरा करणारा देवेंद्र आता म्हणते दुष्काळ पडल्यावर देऊ. वा, तोंडात प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं, हातात मात्र सुरा ठेवायचा. आता काय म्हणते, दुष्काळ पडल्यावर देणार. म्हणजे त्यांना काय पाहिजे आहे का माझा शेतकरी असा रक्तबांबळ झालेला पाहिजे, पाय घासून मरता मरता त्यांना पाहायचं आहे आणि मग तुम्हाला कर्जमाफी देणार आहे. ही व्यवस्था आहे. पैसा कमी आहे और राज्यावर फक्त 18% आमच्यावर कर्ज आहे. अजून बाकीचे राज्य 30-34 टक्क्यावर कर्ज काढलंय. होऊन जाऊ दे 1 लाख, आम्ही तुला खांद्यावर घेऊन फिरू, आम्हाला काही पार्टी गिर्टीचं पडलं नाही, पण दाखव ना हिंमत. प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचंय आणि वचन मात्र पाळायचं नसेल तर खबरदार, आम्ही ढुंगणाखाली आग लावल्याशिवाय राहणार नाही. काही झालं तरी ते असतं. आम्ही आग लावायला बाहेर येणार होता. मी 7-8 जिल्हे फिरतोय, 600 सभा घेतोय, 7 दिवस उपोषण केलं, पाण्यावर राहिलोय, 150 किलोमीटर आम्ही पाहतोय पायी चाललोय. ही हक्काची लढाई आहे भाऊ आणि पैशाची लढाई आहे. ही जातीभेती धर्माची लढाई नाही आहे. तुमच्या असू द्या भगवे, निळे, हिरवे, पांढरे, काय म्हणतो तिकडे पिवळे वगैरे, पण तो झेंडा निघतो ना, त्या झेंड्याचा कापड तयार होतो ना, तुम्हाला बाप शेतकरी पिकवतो, लक्षात असू द्या. तुमच्या झेंड्याचा कलर कुठला असू द्या, पण तो झेंडा तो वापरता तो माझ्या बापाचा आहे. तोच बाप अडचणीत असत आणि निळे हिरवे भगवे दाखवून आमचेच मतांतर करत असेल, आमचीच ताकद विभागत असेल, तर तो दंडा आहे ना झेंड्याच्या खालचा, तो टाळकळ्यात मारता आला पाहिजे. पार्टीत कोणत्या राहा, जातीत कोणत्या राहा, पण आम्ही ठरवलं पाहिजे का मी शेतकरी आहे, मी शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे. मित्र, या शेतकऱ्याच्या प्रश्नामध्ये सगळ्या जातीचे प्रश्न सुटते, सगळ्यांचं हित आहे. उद्या जर 15-20 हजार रुपये आमच्या कापसाला भाव भेटला, 11,000 रुपये भावाची शिफारस केली, ते पण चुकीची आहे. जो काही हमी भाव काढला तो फार चुकीच्या पद्धतीनं काढलेला आहे, पण निमान 11,000 पण आम्हाला भेटत नाही. मोदीजीला विचारा, ते चहाची कॅन्टीन चालवत होते आणि त्या चहाच्या कॅन्टीन मध्ये 15% नफ्यानं विकायची का चहा तुम्ही? अरे साधा आम्ही पाहतोय भजे विकणारा 15 मिनिटात भज्याची प्लेट तयार करतो आणि 100% नफ्यानं विकतो. आम्ही 8 महिने मेहनत करतोय आणि आमचा नफा 15%. आम्हाला लाज वाटते. मला तो मुंबईचा नेता म्हणायचा आहे, हे शेतकऱ्यासाठी काही लढू नको बच्चू, दुसऱ्यासाठी काहीतरी लढ. हे सगळं कामातून गेलेली गोष्ट आहे. आणि ज्यांना म्हणे शरद जोशींना पाडलं, काय कमी केलं होतं शरद जोशी साहेबांनी? आणि तुम्ही मोदीजी बोलले होते 50% मुनाफा लेकर हम भाव निकालेंगे. कुठे गेले तुमचे वाक्य? 15 लाख गायब, हे भाव गायब, ना कापड पाठवला, उलट आमच्या उरावर तुम्ही विदेशातला कापूस मारलाय. चौफेर घेरल्या जातोय तुम्ही, चौफेर दिसत नाही रे. आणि कर्ज काढायची व्यवस्था आहे ना आमची.
कर्ज काळाची व्यवस्था असल्यामुळे आज आमच्या डोळ्याला फाशी लागलेली, तुमचा फास आता मुलाच्या गळ्यावर जाणार, आजाचा तुमच्या गळ्यावर आला, तुमचा आता मुलावर जाणार, तो नातवावर फेकणार. व्यवस्था चालू आहे, म्हणून आम्हाला बोंबलाची काही गरज नाही आहे. म्हणजे आज आम्ही पाहतोय का हे जर 100 लाख गाठी जर आल्या भाऊ आणि हे जर आयात झालं एका ट्रम्पच्या एका कॉलवर का बरं घेतला हो आयात केला आम्ही कापूस? कमी आहे का आमच्याकडे कापूस? कापसाची कुठली कमी नाही, पण काही थोडक्या व्यापाऱ्यांसाठी केलेली व्यवस्था आहे, लक्षात घ्या. ते म्हणून ना महात्मा ज्योतिबा फुले कलम कसे होते हे सरकार, सरकार कलम कसे होते मला समजत नव्हतं. मला असं वाटलं का सुरा घेणाराच कलम कसे असतं, सूर्यानं बोकड्या कापणाराच कसंही असतं. पण महात्मा ज्योतिबा फुलेंना असुर या पुस्तकात लिहिलं आहे का लिखने वाला भी कलम कसे होता. कापसाची आयात करायला किती लिहा लागलं हो? 2 शब्द लिहा लागलाय, येऊ द्या कापूस आयात केला, 11% शुल्क कमी केले, किती लिहा लागलं? 2 मिनिटाचा निर्णय झाला आणि करोडो कापूस उत्पादक देशातल्या शेतकऱ्याचा कत्तल करून टाकली. ह्या आहे कलम कसाईची अवलाद. तर महात्मा ज्योतिबा फुलेचं शेतकऱ्याचं आसूड पुस्तक वाचा, ते नीट वाचा. त्यावेळेस महात्मा फुलेंनी सांगितलंय, पण आमच्या ते लक्षात येत नाही. आज सांगतोय, आज सोयाबीन निघायच्या अगोदर आमचे भाव जर 3400 आहे तर निघाल्यावर काय राहील? काय भाव राहणार आहे? खरेदी करण्याची व्यवस्था आहे का यांची? त्यांना माहित आहे सगळे आंडू पांडू लोक आहे, हे बोंबलून बोंबलून पुढे जाणार आहे. हे जर आम्ही धर्माचा मुद्दा काढला तर तुमचं बोंबलणं खतम, जातीचा मुद्दा काढला का तुमचं येणं खतम, कोई गरज नाही आपकी. तुमच्या मेंदू आम्ही पाहतो त्यांच्या ताब्यात आहे. दिसाले शरीर फक्त शेतकऱ्याचं वाटतं, पण मेंदू आहे ना तो जातीपाती धर्मात आणि पार्टीत गुंतून ठेवला आहे. गावागावातले पार्टीचे गुलाम आम्ही पाहतोय, आम्हाला रोज दिसतंय. ते म्हणते ना का आम्ही पाहतोय बाप मेला तरी बेहतर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे. ही मानसिकता खतखत करतोय आम्हाला. आम्हाला नेत्याची फिकर जास्त आहे. दिल्ली मुंबईचा नेता मेला का गावात बोर्ड लावले तयार आहोत. 6.5 लाख शेतकरी मेला, आमच्या शेतकऱ्यांना साधं श्रद्धांजलीचं बोर्ड लावलं नाही. थोडी लाज वाटत नाही आम्हाला. या सगळ्या गोष्टीचं चिंतन मंथन करा. आम्हाला काही नेता फेता व्हायचं नाही आहे. असतं तर गेलो असतो अधिक एखाद्या पार्टीमध्ये, पण ही लढाई आता कोणी लढत नाही. टीव्हीवर याच्यासाठी लढणारा आम्हाला कोणी भेटत नाही. मी तर सांगतोय, कोणी एखादा मोठा नेता जर तयार झाला तर बच्चू कडू त्याचा एक शेतकरी पुत्र म्हणून त्याच्या पाठीशी उभा राहील. आम्ही आपण मांडतो, 50 रुपये जर एखाद्या मजुरांना जास्त घेतले तर त्याच्यासोबत वाद करतोय. साधा आम्ही इथून काही खरेदी करतोय तर त्याच्यावर भाव करतोय.
आणि आम्हाला दर क्विंटल मागं 3-3 हजारांना लुटल्या जातो, लसके तोडले जातो आमचे. एखाद्या वाघानं एखाद्या जनावराची जशी शिकार करावं तसं आम्ही पाहतोय. कित्येक वर्षापासून आमची शिकार होतोय आणि तरी तुम्हाला राग का येत नाही, हा मूळ प्रश्न आहे. सरकार याच्या फार दोषी नाही, आम्ही दोषी आहे. थोडं आत्मचिंतन करा. तुम्ही आम्हाला राग येत नाही आणि त्याच्यामुळं हे सगळं आम्ही पाहतोय, व्यवस्था सगळी बदललेली दिसत आहे. माझ्यावर 350 गुन्हे दाखल आहेत. 4 गुन्ह्यामध्ये मला तिकडे सजा सुनावली आहे. माझ्या मायला मी जेव्हा सांगितलं, म्हणजे शेतकरी अपंगासाठी हजार झाले तरी थांबू नको, अधिक लढ. पण तुम्ही आम्ही एक गुन्हा दाखल व्हायसाठी भैया भीतोय, काय फरक पडणार आहे? नाही नेपाळसारखं करू, पण घरापर्यंत तर जावं लागेल साल्यांच्या, हरामखोरांच्या. आम्ही तुम्हाला नाही पेटवणार तुमचे घर, नाही मारणार तुम्हाला, पण घरापर्यंत नक्की येऊ. गिरीश जी, संकट मोचन तुम्हारे बीजेपी के है, किसानों के संकट मोचन आपको नहीं हुआ, आप नहीं हो सके. तुम्ही फक्त पक्षाच्यासाठी आहे, तुम्ही जनतेसाठी नाहीच आहे. ते सगळे साले गुलाम आहे. मार जोऱ्या जोऱ्यानं आवाज करणारा गुलाबराव आता खालूनही आवाज निघत नाही. नाही वरतून तर खालून तर काढ. हे सगळे साले खुश आहे. रोज आमचा बाप मरत. 266 लोकांनी आत्महत्या आम्ही पाहतो या जिल्ह्यात केल्या. रोज माझ्या बाजूच्या गावचा कोण ना कोणी मरताय. आणि जातीच्या नावाने मेले असते तर 266, कोणी हिंदू म्हणून मेला असता तर, कोणी मुसलमान म्हणून मेला असता, कोणी ओबीसी मराठा म्हणून मेला असता, कोणी दलित किंवा आदिवासी म्हणून मेला असता, शांत राहिला असता जिल्हा. राग लागली असती सगळ्या इकडे. हे साले सगळे नेते फिरले असते आग लावाले. पण आम्ही पाहतोय, जाती धर्माच्या नावानं मेला तर तो मेला असतो, तो माणूस असतो. पण ह्या व्यवस्थेनं आम्हाला मारतोय, आम्हाला कुत्र्या मांजराची पण किंमत नाही. आम्ही आमच्यालेच थोडं एकदा रात्रभर विचार करा थोडं.